अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ महाराज, सद्गुरू परमपूज्य पिकले महाराज, तिजोनिधी सद्गुरू परमपूज्य मोरेदादा व परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी वंदन करून मला आलेल्या दिव्य अनुभवांपैकी हा एक अनुभव कथन करीत आहे. मी पिंपळनेर येथील रहिवासी असून माझ्या माहेरच्या एका सेवेकऱ्याकडून संतानप्राप्तीसाठी मी स्वामींची सेवा समजून घेतली होती. अंतःकरणापूर्वक मी व माझे आईवडील सेवा करत असू. सेवेचे फळही मिळाले. पण सोनोग्राफीत असे म्हटले की बाळ पोटात असतानाच आडव्या स्थितीत होते. मी केंद्रात गेले, महाराजांना विनंती करून मुजरा केला. तसेच तेथे मला महाराजांचे वाक्य दिसले, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ज्यांनी मला सेवा कशी करायची त्याचे मार्गदर्शन केले होते ते सेवेकरही भेटले व म्हणाले, डॉक्टरांकडे जा, सर्व काही ठीकच असेल. मी डॉक्टरांकडे पोहोचले व सोनोग्राफी केली तर काय आश्चर्य, काहीही उपचार न घेता बाळ पोटात उभ्या स्थितीत होते. डॉक्टरांना खूप आश्चर्य वाटले. काही दिवस गेल्यानंतर बाळाचा जन्म झाला. पण हा आनंदही थोड्याच वेळापुरताच होता, कारण बाळाला शी करण्याची जागाच नव्हती. स्वामी महाराजांचं सर्व काही चांगले करत होते, पण ही अशक्य गोष्ट आमच्या वाट्याला का यावी याचे दुःखही होत होते. अशक्य प्राप्त गोष्ट असूनही शक्य करण्याची किमया फक्त महाराजच करू शकतात यावर विश्वास होता. म्हणून आम्ही बाळाचे ऑपरेशन करायचे ठरवले व त्यानुसार केले. ऑपरेशन यशस्वीही झाले. दुसरे ऑपरेशन बाळाच्या चौथ्या वर्षी करायचे होते म्हणून डॉक्टरांनी सांगितले होते. पण महाराजांचा वरदहस्त सदैव माझ्या डोक्यावर होता, म्हणून दुसरे ऑपरेशन सातव्या महिन्यातच झाले. त्यावेळी बाळ बेशुद्ध झाले. डॉक्टरांनीही हात टेकले. पण गुरुमाऊली म्हणतात, जेथे विज्ञान संपते तिथे अध्यात्म सुरू होते. ह्यानुसार सर्वांची सेवा अंतःकरणापूर्वक सुरू होती. बाळाचे बाबा बाबांच्या बाळाच्या नाडीवरती महामृत्युंजय मंत्र व श्री स्वामी समर्थ हा मंत्र सतत जप करत होते आणि बाळ शुद्धीवर आले. तरी पण तिसरे ऑपरेशन राहिले होते, ते दहाव्या महिन्यात पार पडले. चार पाच वर्षानंतर होणारे ऑपरेशन दहाव्या महिन्यातच स्वामी कृपेने पार पडले. डॉक्टरांनी सांगितले की बाळाला आता चार पाच दिवसानंतर गॅसेस सुरू होतील. तर काय आश्चर्य, त्याच दिवसांपासून बाळाला गॅसेस हो होणे सुरू झाले. आत्तापर्यंत आत्तापर्यंत झालेले सर्व ऑपरेशन यशस्वी होण्याची ती खूण होती. हे सर्व एका स्वप्नासारखे घडत होते. स्वामी माऊलींच्या आशीर्वादाने दुःखातही सुखाचे क्षण आम्हाला दिसले. खरोखर स्वामींच्या ब्रीद वाक्याची प्रचिती झाली. महाराज भक्तांच्या पाठीशी सदैव असतात.
महाराजांचे इतके उपकार आहेत की जन्मजन्मी फिटणार नाहीत. अनुभव सांगताना अश्रू अनावर नाहीत. महाराजांच्या उपकारांची परतफेड होऊ शकत नाही. स्वामींची साथ मागा. स्वामींचा हात आपल्या डोक्यावर असू द्या. तीन अध्याय स्वामीचरित्र सारामृत ह्या ग्रंथाचं नक्की पठण करत जा. अकरा माळ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप स्वतः करून दुसऱ्यांनाही करण्याचे फायदे आपल्या अनुभवातून सांगावेत. असे न सांगितलाही सर्व काही देतील. ही वाट होती अंधारा भोवताची अंधार होता. स्वामींनी ठेवला होता पाठी हात, एक आधार होता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आजची सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.